तर अशा पद्धतीनं तो विषय होता.
रामदासजी, मगाशी तुम्ही जसं म्हणालात की आमच्याकडे इन्कमिंग सुरू आहे, म्हणजे तुम्ही महायुतीत आहात त्यामुळे तुमच्याकडे इन्कमिंग सुरू आहे तुम्ही म्हणताय, पण तुमच्या पक्षात एखादा मोठा नेता कोण येताना दिसत नाहीये. म्हणजे शिवसेनेत जात आहेत, राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गटात जात आहेत किंवा भाजपमध्ये जात आहेत, पण तुमच्या गटात असा कोणता एखादा मोठा नेता येताना दिसत नाहीये.
नाही, मोठा नेता दिसत नाही कारण म्हणजे दिसत नाही म्हणजे आमचे मोठे नेते जिल्ह्या जिल्ह्यात आहेत. म्हणजे आता आमच्याकडे तसे कपॅबल असणारे नेते निवडणूक लढवण्यासारखे नाही.
इतर पक्षातलं म्हणतोय मी, इतर पक्षातलं म्हणतोय, म्हणजे
हां,
इतर पक्षातनं मोठे नेते चेहरे तुमच्या पक्षात येत का नाहीत असं?
इन्कमिंग जे सुरू आहे
अच्छा अच्छा, हां, म्हणजे दुसरे पक्षातले येत नाहीत कारण आम्ही त्यांना घेत नाही म्हणून ते येत नाही. <laughs> नाही नाही, त्या न येण्याचं कारण हे आहे की इथं आम्हालाच काय मिळत नाही तर त्यांना काय मिळणार आहे. आणि घेताना मी त्यांना सांगतो की बाबा जर तुम्ही अपेक्षेनं येत असाल तर आता इथं आम्हाला किती तिकिटाचं समजा आता उद्या विधानसभा आहे तर आता आम्ही यांना पत्र दिलं देवेंद्रजींना, त्यामध्ये ही मागणी केली की आम्हाला एक 8-10 जागा मिळाव्यात विधानसभेच्या.
म्हणून तुम्ही मनसेला विरोध करताय का?
जर
म्हणजे तुमचा जो म्हणजे सत्तेतला वाटा आहे तो कमी आहे, मनसे तुमच्या सोबत आली तर, म्हणून तुम्ही मनसेला विरोध करताय?
नाही मनसे आले तर सत्य त्यांना काय मिळणार नाही, मनसे आलं तरी काय त्यांचा वाटा त्यांना मिळेल, परंतु जरी मनसे आले तरी त्यांना त्यांचा मिळू द्या वाटा, पण मी अजिबात काढू देणार नाही माझा काटा. <laughs> तर ठीक आहे. तर म्हणजे आमची अडचण, तू विचारला प्रश्न बरोबर आहे की आता आम्हालाच काय मिळणार आहे, किती तिकडे मिळणार आहेत, काय आहेत. आणि आमचं मत असंच आहे माझं व्यक्तिगत की माझ्या पक्षाने एकाच जातीचं राजकारण केलं तर राजकारणात यशस्वी होणार नाही. आपण सगळ्या जातीच्या लोकांना आणावं लागेल, नंतर त्यांनी त्या ठिकाणी काम करावं लागेल. माझ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ज्याला विधानसभा लढायची आहे त्यांनी तिथं इतर पक्षाचे काम करतात असं काम केलं पाहिजे, आर्थिक थोडं त्यांनी स्ट्रॉंग झालं पाहिजे. तर असं केल्याशिवाय विधानसभा लोकसभा लढून निवडून येणं अशक्य आहे. तर तसा प्लॅन आमचा पुढच्या काळामध्ये आहे, आम्ही वर्कशॉप वगैरे घेऊन आमचा प्रयत्न आहे. सध्या आमच्या काही अडचणी आहेत त्याच्या.
आठवले सर, तुम्हाला जागा संदर्भात आता नवीन तुम्ही मागण्या केल्यात, जागा मिळाल्या नाहीत, दोन ज्या तुम्ही मागितल्या होत्या, तुम्ही ऍडजस्टमेंट केली, मात्र आता मित्रपक्ष जे मागून येत आहेत त्यांना संधी दिली जाते. पुढेही तुम्हाला ज्या तुम्ही मागण्या केल्यात त्याच्यासाठी तुम्हाला सांगितलं जाईल की तुम्ही इथेही ऍडजस्ट करा, तर तेव्हा ही आम्हाला असेच शांत संयमी आठवले पाहायला मिळतील का? कारण तुम्ही बोललात की ऍडजस्टमेंट करावी लागते, पुढेही अशीच ऍडजस्टमेंट करायला लागली तर तुम्ही काय?
नाही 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 नाही, पुढं त्यांना दुसऱ्यांना काय द्यायचं ते द्या, पण आमचं ठरलंय ते आम्हाला द्या. आमचं म्हणणं असंच आहे की ठीक, असं काय होणार नाही. जे काय आम्हाला शब्द दिलेला आहे ते शब्द मॅक्झिमम पाळतील अशी अपेक्षा आहे. म्हणजे नंतर हे काय एकदम असं होईल असं नाही आहे. त्यामुळं आम्हाला जे देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे, कारण RPI त्यांच्यासोबत राहणं आवश्यक आहे. त्यामुळे दलित मतं जी आहे ती बॅलन्सिंग मतं आहेत आणि ती मतं BJPला शिवसेनेला मिळाल्याशिवाय निवडून येणं अशक्य आहे. त्यामुळं मला वाटतं की नक्की आम्ही आम्हाला दिलेला शब्द पाळतील अशी अपेक्षा आहे.
आठवलेजी, महाराष्ट्रात तुमची काही जास्त ताकद नाही, त्यामुळे तुम्हाला वाटा मिळाला नाही आहे. पण नागालँडमध्ये तुमच्या स्वबळावरती 2 आमदार आहेत, पण या खासदारकीची जी तिकीटं वाटली गेली तर याच्यात RPIला काहीच मिळालेलं नाही आहे. समजा महाराष्ट्रात नाही पण बाकीच्या ठिकाणी तर तुमची ताकद आहे ना.
आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ताकद आहे, बाकीच्या राज्यामध्ये ताकद आहे, परंतु आमचा अलायन्स जो आहे तो आम्ही NDAमध्ये आहोत ते महाराष्ट्रामुळे आहोत. त्यामुळं बाकीच्या राज्यामध्ये काय आता आमचा UPमध्ये आमचा पक्ष आहे, बाकीच्या राज्यामध्ये पक्ष आहे, पण तिथं BJP अजून आम्हाला रेकग्नाईज करत नाही आहे. त्यामुळे BJPने थोडासा सगळा अभ्यास करावा. आणि काही ठिकाणी आता जसे आसाममध्ये आम्ही 5 जागा लढतो होतो लोकसभेच्या, बाकीच्या ठिकाणी BJPला आमचा पाठिंबा आहे. त्यानंतर तेलंगणामध्ये आमच्या आता 2 जागा लढतोय आम्ही, आंध्रामध्ये 1 जागा लढतोय, तामिळनाडूमध्ये सुद्धा 1-2 जागा लढतोय आम्ही.
सर,
त्यानंतर ओडिसामध्ये काहीतरी 8-9 आमदारकीच्या जागा आम्ही लढतो. त्यामुळं काही ठिकाणी आमच्या बळावर आम्ही लढतोय, आमचा प्रयत्न सुरू आहे.
तुम्ही.
सेकंड लास्ट प्रश्न.